डोंबिवली पूर्वेतील शिवमंदिराजवळील स्मशानभूमीच्या दुरुस्तीकरता शिवसेना माजी नगरसेवक तथा डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनी पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिलं होतं. या कामाकरता लवकरात लवकर निधी उपलब्ध करून आता या कामाला सुरुवात झाली आहे. याबाबत माजी नगरसेवक राजेश मोरे म्हणाले, मी या स्मशानभूमीची पाहणी केली, गळकेपत्रे दुरुस्ती काम सुरू झालंय. याबाबत मी पालिका आयुक्त यांचे आभार मानतो. तसंच लाकडं पुरवणारे ठेकेदाराची मी पालिका प्रशासनाकडे तक्रार केली आहे. जनतेची गैरसोय होईल असं ठेकेदार ठेवू नये, या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे.
लिकेज आहेत, पन्हाळे लिकेज आहेत, लाकडं ओली झालेली आहेत. तर मी काल स्वतः ते शिवमंदिरच्या स्मशानभूमीमध्ये गेलो होतो. ताबडतोब प्रशासनाला सांगून, आयुक्तांशी फोनवर संपर्क साधून की ताबडतोब काम आपण चालू केलं बरं, लगेच प्रशासनाने कामाला सुरुवातही केलेली आहे. पन्हाळी लावण्याचं काम, पत्रे लावण्याचं काम चालू आहे. पाऊस अतिशय जोरदार असल्यामुळे थोडंसं कामाला विलंब होणार आहे, पण जी बातमी आली ती खरी बातमी आहे आणि त्याची ताबडतोब आयुक्तांनी दखल घेऊन कामाला सुरुवात केली. त्यामुळे आयुक्तांचा मी मनापासून आभार मानतो. आणि जे लाकडं आहे तिथला एक ठेकेदार आहे, तो ठेकेदार थोडासा उंदवट आहे. मी स्वतःही महापालिकेकडे तक्रार केली होती की अशा ठेकेदाराला त्या तिथे ठेवणं योग्य नाही, जेणेकरून लोकांची गैरसोय होईल, तर अशा ठेकेदारावर कारवाई करावी.